अरे ते पाय, ते दोघं येऊ राहिले.
मग काय करायचं?
आपण नाही का एक काम करू, आपण तिथं पैसे ठेवू आणि आपण त्याची मजा पाहू. मग काय करते, आपण पैसे ठेवू. चल चाल बरं.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
चाल मग आता आपण त्याची लपून मजा पाहू.
बड़ा हरामी हो।
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है.
अरे बापरे, घुसला भो. अरे बापरे.
ए यार, तू खाली कोण पडला?
काही नाही, फोटो काढून फोटो. लोक वातावरण बघित भारी आहे. काढ फोटो काढ एक मग. काढ ना एक फोटो काढ ना.
ए भाऊ, अरे का फोटो काढा टाइम आहे का आता यो? बरं बापा, काढतो.
अरे बापरे, अरे घुसला.
डोंगातून रक्त.
तोंड कोण असं करू राहिला तू?
काढ ना, काढ ना. ते रक्त पड झालं ते बापा 500. हा घे.
तोंड कोण असं करू राहिला तू?
ते मुळ्याचा प्रॉब्लेम म्हणून तसं उरायला मला ते बसता येत नाही ना. काढ फोटो काढ, वातावरण बघित भारी. काढ काढ काढ.
बस झालं आता, उठ.
हा, उठतो ना. भाऊ, फोटो कसे आले तर?
तुला एक नंबर आली गडे भाऊ.
चाल रे भाऊ, ते पैसे घेऊन चालले जाईन आपले, चाल.
चाल बरं, चाल.
काय झालं रे?
काही नाही, काही नाही, पाय फोटो काय काय ना मदत केली काका नाही रे भाऊ. हे झालं इकडं पैसे खिशातच टाकून देणं पडेल आपल्याला. हो बरं, फोटो दाखवून भाऊ आपले.
फोटो का?
हा.
फोटो लय भारी आले भाऊ, तो डायरेक्ट वाकडी गाण करेल आणि ते. हे पाय.
हो का, मस्त आहे का?
हा.
बर मग चाल मग आता.
हा, चाल मग आता काय करतो.
हा चाल, मस्त काढे फोटो हा.
फोटो लय भारी आहे.
हो.
असं कोण करू राहिला तू?
काही रे, ते मुळ्याचा प्रॉब्लेम.
मुळात झालता का?
अय पोरा, थांबा थांबा, एक मिनिट थांबा. तुम्हाला आमचे पैसे सापडले का?
नाही, पैसे घ्यायचे काही सापडले नाही आम्हाला तिथं. नाही नाही.
अ चाटा नको मारू, मी ना पाहिलं तुला पैसे उचलताना आणि तुला काटा बी घुसला, चाटा मारतो काही बी साल्या.
अरे मी बी पाहिलं.
ओ, काही बी नको सांगू. म्याने घेतले पैसे घेतले, कोणते पैसे घेतले म्या? काही फेकू राहिला का? आणि माझ्या कुठं काही काटा कुठं काय घुसलं? आणि पाय पैसे आहे माझ्याकडे, पाय ना असेल तर पाय आहे का? आहे पैसे?
नाही बरं.
आणि मग जाऊ हा, तुम्ही सांगा खिणार याच्यावर.
पैसे काय रे?
काय माहिती त्या मजाकच्या नादात मग पैसे गेले. अशी कोणती मजाक राहती का?
जाऊ देणार, देऊन टाकेन, जाऊ दे.
दिन्नी लागन मला पैसे.
देतो रे, देतो रे, झाले रे माझ्याकडून गलती. त्या पोरानं आपल्याला लय ठकवलं गाडा, जाऊ दे.
गेले का ना ते?
हाव गेले.
सागर भाई.
हा, काय म्हणतो?
त्याचे पैसे मला सापडले होते.
<laughs> तुला?
हो. मी काय केलं माहिती का?
आले बाहेर. हा
मला माझ्या पाला तिथं लपेलो.
हा
मला वाटलं ते हिरच मग खिशात थांबलं, तर मी त्या खिशात टाकले पैसे.
हा.
ते पैसे आपण दुकानात जाऊन खर्च करू दे आता.
काय
पैसे खर्च करू दुकानात जाऊन.
ओ बापा, ते माझ्या घरच्या मग पुस्तक आता दिले ते 500 रुपये ना.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है।
ये अरे बापा, मा घरच्यानं दिले ते मा बाबा ना.
ओ भाऊ, अरे
हे पाय, त्याच्यावर नंबर बी आहे. कोणता आहे? हा पाय, 500 रुपये नंबर त्याच्यावर. आणि हे पाय, तिरंगा झेंडा बी आहे. माझ्या वडिलांनी दिले ते मला पुस्तक आणजो म्हणे. तू आता काही लावलं मग?
अरे बाबा, मागून काटा घुसला रे त्या पैसे नादात. मग पैसे दे.
पडला असून ते खाली हे मा येऊन दिले.
अरे दोघं अर्धे अर्धे खाऊ ना.
अरे अर्धे कस काय? ते मय ना म्हाताऱ्याने दिल ना मला पुस्तक आणाले.
अरे मग सापडते.
अरे अरे पुन्हा तसं? अरे बाबा, तुला सापडे मग तुझे पैसे तुझ्याजवळ असं ना, माझं कस कराईल?
अरे मी ते आलते म्हणून तो खिशात टाकले, अर्धे अर्धे करू नको.
अर्धे अर्धे काय आता मै पैसे मी कस काय देणार? मी देत तुला पैसे, मला गायला आणणार रे बापा. तू आता काही लावलं मग? हे पाय, तू सांगत आलो मी हे नोटावर निशाण किती बायाने पाय.
काय?
हे माय गांधी बाबाचा फोटो हे पाय, चष्मा ते लावेल त्यानं दिले होते मला. मा आजा होते म्हणे, हे घे म्हणे बाळा, तू गायड आण म्हणे दहावीची. हे पाय, हे पाय हे.
सागऱ्या असं नसतं रे, मायाले मग काटा घुसला रे लगे पैशासाठी. दे रे पैसे, अर्धे अर्धे करू ना.
अरे अरे मा आजान दिले ते हे पाय ना तू, हे पाय मा आजा, हे पाय. चाललो मी.
ए
हा.
ए, हे गेले, हे गेलं. काटा घेतला घुसून काही पुरलं नाही. लालच, लालच लय खराब गोष्ट आहे लालच. सागऱ्या पैसे दे बाय. ओ सागऱ्या, नाही आता सागऱ्या.